काय म्हणावं लागेल या पाण्याला?
काय धोकाच आमच्या जीवाला आणि काय म्हणायचं.
परंतु पाण्याचा सोर्स इतका मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं कधीही मला वाटतं या इतिहासात एवढं कधी पाणी आलं नव्हतं, असं भयंकर पाणी या ठिकाणी आलेलं आहे.
ज्वारी 1 क्विंटल होती, म्हैस एक होती, वाहटून गेली. 9 वाजता आम्ही घराबाहेर निघलो. भांड कोंड सगळं निघून गेलं. आम्ही अंगाच्या पांघरुणाशी बाहेर आलो.
समजा गेलं घरातलं अंगाच्या पांघरूनच आले, धान्य ती समजा होतं, थोडंफार गळ्यातलं काढून ठेवलं होतं ती पण गेलं, जुडवी समजा समजा ठेवलं होतं पाक घरात काय नाही.
अंगाच्या कपड्यानं बाहेर आला
अंगाच्या कपड्यात आले बाहेर.
का?
नाही नाही.
नाही का? जनावर काय होते का?
चल रे.
हा.
4 करड आणि 3 खोंड, 2 गाई देशी आणि देशी खोंड आणि ट्रॅक्टर पाण्यात आहे.
पाण्यात जनावर किती वाहून गेले पाण्यात?
ती बघितलं आम्ही गेलो बांधून आलो की बघितलं कोणते सोडून लावली सगळी.
पाणी किती आहे सध्या तिथं?
पाणी तिथं लय आहे, दुसऱ्या वस्तीवर बांधले त्यांनी सोडून लावली.
सोडून लावली. जनावरांचा तपासच नाही.
कोण घ्या जायला साधन नाही, तपास करू लागतो.
ह्याच्या आधी एवढं कधी पाणी आलं होतं का?
ह्याच्या आधी नव्हतं पाणी, पहिलीच बारी.
पहिलीच बार आहे.
सारिका दशरथ कसबे. माझं पत्र आणलं होतं शेड मारण्यासाठी, ती वाहून गेलं. घरातली ज्वारीचा कटा होता ती वाहून गेला. परत ना भांडी हप्त्यावर घेतली होती ती वाहून गेली. गॅस पाण्यात आहे, सगळं धान्य तेल शेंगदाणा सगळं अंगाच्या पागुणासहित बाहेर निघली.
पाणी आलेलं कळलं नाही का तुम्हाला?
पाणी आलेलं कळलं की आम्हाला गावातल्या माणसांनी सरपंचांनी ती तिथनं पाण्यातनं जावा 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 म्हणून बाहेर काढलं. रोडच्या अलीकडे पाणी आलं की आम्ही इकडं आलो, आम्हाला सगळ्यांना घेऊन आले ते.
तुम्ही फक्त अंगाच्या कपड्यानं
अंगाच्या कपड्यासहित आले, काही सध्याला कारप सध्याला नाही आणलं सगळं.
सगळं घर पाण्यात आहे की साहेब.
सगळं पाणी. आणि काय काय गेलं अजून परत?
आता सगळं पाण्यातच आहे, काय काय उचलाय येतंय सगळं बरं.
आता किती जण होते तुमच्या घरामध्ये?
दोघंच आहे.
दोघंच आहे. सगळं नुकसान झालंय तुमचं. आता खाली किती दिवस पाणी किती दिवस झालं आलंय? काल परवा?
कालपासून.
कालपासून आलं. मग जेवणाची व्यवस्था काय? जेवण वगैरे
तिकडे केली शाळेत भात केला.
शाळेत केलं होतं. तर ह्याच्या आधी कधी पाणी असं पुराचं आलं होतं? काय म्हणावं लागेल या पाण्याला?
काय धोकाच आमच्या जीवाला आणि काय म्हणायचं.
तर जेवणाची व्यवस्था काय केली?
काय नाही, ते अभिषेक पाटलांचं फक्त आम्हाला ते एक एक पुडा तेवढा आणून दिलं. तसं आम्ही खात बसलो, ते खाल्लं पण नाही आम्ही अजून. तसंच काय नाही, एक मुलगी नाही गेली, मी एकटीच आहे बाबा.
माढा म्हणलं तर तिथं पाण्याचा लय मोठा प्रश्न होता, कारण तिथं पाण्याची अत्यंत बिकट परिस्थिती. पण त्याला म्हणतात ना, बरेच भगवान देत आहे तो छप्पर फाडके देत आहे, अशा पद्धतीचं मन येते आणि तो सूट होते, कारण पाणी बिगर पाण्याचं असणारं माढा. परंतु सध्या जर आपण पाहिलं तर पाठीमागच्या बाजूला महाभयंकर असा सीना नदीला पूर आलेला आहे. त्यामुळं काही लोक असतील ते बेघर झालेले आहेत, काही अंगाच्या कपड्यांनी आलेले आहेत. तर जर ज्यांनी सोय केली असेल ते उंचवट्यावर आले असतील आणि आपापला जीव या ठिकाणी वाचवत आहेत, कारण जीव आहे तर सगळं आहे, जीव वाचला तर सगळं वाचू शकते, अन्यथा काहीच विषय नाही आहे.